सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 19 मधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ रविवारी देसाई नगर येथून उत्साहात करण्यात आला. भाजपचे उमेदवार बसवराज केंगनाळकर, व्यंकटेश कोंडी, कविता हिरालाल गज्जम आणि कलावती गदगे यांनी घरोघरी भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला आणि भाजपाची विकासाभिमुख विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवली. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांच्या सक्षम आणि दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे प्रभाग 19च्या विकासाला नवी दिशा मिळाल्याचे यावेळी अधोरेखित करण्यात आले. हद्दवाढ भागात समाविष्ट असलेल्या या प्रभागात पूर्वी मूलभूत सुविधांचा अभाव होता. मात्र आमदार सुभाष देशमुख यांनी रस्ते, वीज, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसह विविध मूलभूत सुविधांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिल्यामुळे आज या भागात विकासाची चाके वेगाने फिरू लागली आहेत. देसाईनगरसह संपूर्ण प्रभाग 19चा सर्वांगीण विकास हाच आमचा संकल्प आहे. आमच्या पॅनलला विजयी केल्यास पहिला निधी याच भागातील उर्वरित रस्ते आणि मूलभूत सुविधांसाठी खर्च केला जाईल, असा ठाम विश्वास उमेदवार बसवराज केंगनाळकर, व्यंकटेश कोंडी, कविता हिरालाल गज्जम आणि कलावती गदगे यांनी व्यक्त केला. भाजपच्या चारही उमेदवारांना प्रभाग 19 मधील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
प्रभाग 19मधील या ठिकाणी देसाईनगर या भागातील लोकांनी सगळे प्रश्न विचारत होते आम्ही आला म्हणून. या ठिकाणी गेल्या 2017ला आम्ही निवडून इथं आल्यावर ड्रेनेजचं काम पहिल्या पहिल्या इकडनं सुरुवात केलेलं आहे. इकडनं केल्यावरच नीलमनगरला झालेलं आहे. या भागात थोडं कामाचं वंचित आहे. म्हणजे या ठिकाणी सुभाष बापू देशमुखनी अजून थोडे पैसे द्यायला पाहिजे. निधी देतात, पहिल्या दिलेले आहेत ते दुसऱ्या टप्प्यामध्ये परत या ठिकाणी देसाईनगरचा विकास काम करणार आहे. आम्ही बापूसाहेबांना सांगून चारही उमेदवार निवडून आल्यावर पहिल्या पहिल्या विकासाचं काम देसाईनगरमध्ये काम शुभारंभ करणार. चारही उमेदवारचा निधी आपल्या देसाईनगरला देणार. या ठिकाणी गरिबांचे प्रश्न भरपूर आहेत. या ठिकाणी झिरो पॉईंट आहे, म्हणजे इथं रस्ते नाही, दिवेबत्ती नाही. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. यापूर्वी आम्ही थोडं काम झालेलं आहे, ड्रेनेजचं काम झालं आहे, काही पाईपलाईनचं काम झालं आहे, काही रस्ते झाले. यापूर्वी नंतर आम्ही निवडून आलं, पहिला बजेट या देसाईनगरला काय आहे हे देसाईनगरला पहिला बजेट देणार.
प्रभाग 19 भारतीय जनता पक्षाचे प्रचाराचे शुभारंभ आज प्रभागातील देसाईनगर येथून सुरुवात करण्यात आलेले आहे. होम टू होम प्रचार आज देसाईनगरपासून आता आम्ही सुरुवात केलेली आहे आणि जनतेची उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळत आहे.
माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या विकास निधीतून कामं आणि ह्याच्या पुढे माननीय सुभाष बापू देशमुख यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या फंडातनं कामं सर्वे घेऊन इथले जे विकास आहे, जे राहिलेले आहेत ते काम पूर्ण पूर्ण करून जनतेचे आशीर्वाद आणि वार्डाचा सर्वांसर्व विकास माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या माध्यमातून करून जनतेचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी कंटिन्यू राहावं. प्रभाग 19चं ध्येय विकासाच्या संदर्भात भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे आणि जनतेचे विकास करणारच आहे. माननीय आमदाराचे आशीर्वाद, माननीय सुभाष बापू देशमुख यांच्या फंडातून निधी आणून विकास हा साधण्याचा प्रयत्न 100% आम्ही चारही उमेदवार करणार आहे.
प्रभाग क्रमांक 19 मधून उमेदवार आहे. जे काही या देसाईनगरमध्ये काम आहे ते आम्ही सुभाष बापू यांच्या नेतृत्वाखाली करून इच्छितो.